शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओची सुरुवात बघा दुकानाची साफसफाईपासून चालू आहे. सकाळचे वाजलेले आहेत मित्रांनो 8:30. अनुष्काचं माझं लवकर आवरलंय आणि जस्ट मी आता चिवलं शाळेत सोडून आलोय बघा.
काय काय
आणि हा डाकू बघा आमचा झोपेत न उठला. हे बघा.
आ करते आ.
काय आवरणं चालू तुझं आज?
अहो ही सगळा राडा काढून टाकला. अंशू बसतोय तर सगळीकडे उचकून उचकून काही बी टाकून देते.
घाण करते सारी घाण. त्याच्या हातात नुसतं काही ना काही आम्हाला खेळायला द्यावं लागतंय. खेळायला दिले कुठं काय फेकल म्हणून भरोसा नाही बघा. हे पकडू नको त्याला, सोड. बघ.
अंश शांत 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 बस.
गप बस, हळूहळू पडशील. <laughs> बसल्या बसल्याच.
काय करू ग, तुला दिला डबा बनवून ते गुंडाळून ठेवले ना.
बरं चला जेवण द्या. आज जेवायला काय स्पेशल बनवलं आज?
चला ना आज देते ना तुम्हाला, दाखवते मग त्यानंतरच कळणार आहे काय स्पेशल आहे. आज तर खूप सारं स्पेशल आहे.
राधा नंतर आवरत बसू, आधी जेवण करू दे.
हा ते गुंडाळून ठेवलं, पॅक केलं.
पप्पाला करायचा एक विचार तोपर्यंत.
काय
पप्पाला आज नाही उपास नाही वाटतं, दुपारी जेवण करतं मला माहिती आहे.
जेवण एवढ्या लवकर करत नाहीत ते. हा दुपारी जेवण करते तर.
नाश्त्याला काही. हां चालली का तिकडे?
हा ना ही राडा आवडते ना ही पिल्याने बघा ना. चला ना तुम्हाला देते नाश्त्याला काहीतरी. आज नाश्ता खरंच खूप खास आहे, स्पेशल आहे काहीतरी.
चला
चला
पप्पाला बसायला लावू दुकानात तोपर्यंत.
कुठं आले ते?
चल तोपर्यंत जेवायला दे, पप्पाला दुकानात बसायला लावतो मी.
चालतं.
त्यांना नाश्ता करायचा असला तर विचार एकदा. चला एवढं चिकचिक झालं हे बघा, कसला राड झाला आमच्या हे बघा पावसाने. नशीब आम्ही इथं पत्र टाकलेत म्हणून तरी थोडंफार इथं सुक्कं सुक्कं राहतंय.
पावसाच कसं
पण ही बाई बघा इथं धुणं भांडे धुऊ धुऊ सगळं घाण करून टाकते परत.
घाण नाही, उलट धुवून टाकते, धुवून टाकते.
चला ह्याला घे, ह्याला घे.
चल बेबी,
आलो मी एक मिनिटात. चला आलो बाळा, इकडे बघ.
bye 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 बन बाय बाय.
हाय हाय, इकडे बघ. हाय कर, हाय कर, टाटा.
तुम्हाला नाश्ता करायला यायचं, तुम्ही बाहेर जात नाही. Bye bye.
<laughs> आलो तोपर्यंत. चला 2 दिवस झालं मित्रांनो कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्याकडे. आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये सकाळी सकाळी काहीतरी खाण्याचं मन झालं माझं, तर त्यामुळे बघा अनुष्काने आज काहीतरी स्पेशल बनवलेला आहे. आणि हा बघा आमचा पिल्लू इकडे काय करतोय. आज काय स्पेशल बनवलंस?
आज काय स्पेशल आहे बघा, वडापाव बनवलेले तर आणि भजे बनवले.
<laughs> मित्रांनो सकाळ सकाळी मला खाण्याचा मूड झाला वडापाव भजे, त्यामुळे अनुष्काला बोललो मी की काहीतरी चटपट कर, कारण की अशा पावसाच्या वातावरणामध्ये काहीतरी असं चटपट खावायचं मन करतं.
कारण की आणि
होय
तर चला आता मी ह्यांना वडापाव वगैरे देते, कारण की आमचं नवीन नवीन काय ना काय चालूच आहे. कारण की चिवचं पण खाणं होतं आणि सकाळ सकाळी ह्यांचा सगळ्यांचा नाश्ता होतो. त्यामुळे म्हणलं सकाळ सकाळी ह्यांना वडापाव बनवू. बटाट्याची भाजी बनवलेली होती, त्यामुळे मी बनवलं. हे टमाटर सॉस टाकून देऊ.
नको तूच खा, मी खातो एखादा, काय काय अडचण नाही. आता याच्याबरोबर मित्रांनो मला जेवण पण करायचंय. तर हे बघा आता अनुष्कानं वडापाव आणि भजे.
आता मी खाणार, कारण की मी घरी बनवलेले का, घरी बनवलेले तर कसे वाटतात म्हणजे बऱ्यापैकी चांगले.
हे बघा कसे वाटते.
तर
पहिलं तूच खाऊन बघते का? मला खायला द्यायचं सोडून.
तुम्हाला आधी म्हणले, तुम्ही म्हणले तो स्वाद घेऊन बघ. एकच नंबर. मी केलाय मला, मीच खाणार ना पहिली चव. मस्त.
ह्याच्याबरोबर मित्रांनो मी जेवण पण करणार आहे. हा आमचा सकाळचा नाश्ता आहे, त्याचबरोबर जेवायला पण अनुष्कानं आज बनवलेला आहे. तर चला आता आपण जेवण पण करूया.
भजी.
खातो खा. आणि हा बघा आमचा पिल्लू इकडे काय करतोय. उम, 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 बघ कसं करतोय. उम, उम, उम.
मस्त आहे.
हो मस्त आहे की नाही?
तू पुढच्या वर्षी खाऊ शकतोस.
हा आताच काय पण खायचं हो, लगेच उलटी करशील खाल्ले की. हो को आदळू नकोस.
काल त्यांनी पोहे खाऊ घातले तर उलटी केली, त्यामुळे आता ह्याला वरचं काही खाऊ घालायचं.
मग त्यालाच असतंय. बरं चल, तर चला या मित्रांनो नाश्ता करायला. त्याचबरोबर आता जेवण पण करायचं. जेवण वाटणार लगेच. तू पण जेवण करून घे, आपण दोघं जेवण करू.
हो, जेवायला वड्याची भाजी केलेली आणि चपाती केलेली.
काय बनवलंस?
आता खिचडी बनवायची गरम गरम मसाल्याची
वड्याची भाजी, चपाती. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता आपण करूया जेवण.
आणि हे वडा.
एकदम जबरदस्त स्वाद आहे मित्रांनो. आज सकाळ सकाळी अनुष्का मी खूप परेशान केलं तिला, म्हणलं मला खायचंच आहे, तू तयारच कर. त्यामुळे तिने आज हे बनवलंय बघा, एकदम भारी लागायला स्वाद.
स्वाद तर भारीच लागणार ना, मी सुगरणच आहे बनवायला जेवणाची.
<laughs>
तुम्हाला काही खावं वाटतंय, चांगलं होतंय का नाही होतंय, पण म्हणते लय भारी झाले, लय भारी झाले.
होच मन लागत असते. हे बघा आज जेवायला अनुष्का काय बनवलं, वड्याची भाजी, चपाती. तू पण कसं जेवायला लगेच?
मला खिचडी बनवायची, खिचडी बनवली मी जेवण.
खिचडी.
हो, मसाला खिचडी बनवायची. हे माझा असा कसं काय वडापाव झाला? असाच झाला होता.
तूच खाता खाता गेली होती.
गिऱ्हाईक आलता ना, त्यामुळे घेतला अचानकच.
<laughs> दुकानामध्ये गेल्या आला त्यामुळे ती गेली होती. तर चला मित्रांनो जेवण करतो, तुम्हाला परत भेटतो. मित्रांनो इकडे बघा पाऊस चालू आहे आणि इकडे बघा अनुष्का आणि अंश काय करता इकडे दोघ जण. हा गारव्याचं घरात बस वाटत नाही का तुला? हा
सगळं सगळं घालून बसायला लागला दुकानात. त्याला असं घरात तर नकोच वाटायला, कसलंच नको वाटायला त्याला. असं बाहेर सगळं बघायला भेटतंय, बाहेर भारी वाटतंय त्याला.
हे बघा, हे बघा कसा बघतोय बाहेर.
घरामध्ये नुसती किरकिर करतोय.
ए ए ए इकडे बघ काय बाहेर. अंशू, ए अंशू, अनुष्का काय हे बघा दिसतंय तुम्हाला मित्रांनो कसा भयानक पाऊस चालू आहे, भयानक. हे बघा दिसतंय, मस्तपैकी पाऊस चालू आहे बघा. काय त्याला मागे घेऊन जा गारव्याचं, इथं नको दुकानामध्ये. ओ पिल्लू,
मला सगळं काम करायचंय, मग त्याला कोण घेणार आहे दुकानात?
ए पाडलं ते पाडलं.
तुम्ही इथं बस.
रोज कंटिन्यू हा पाऊस चालू आहे मित्रांनो, रोज कंटिन्यू. असं बाहेर पण निघू वाटा, फार चिक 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 झालंय. काय झालं अंशू?
आयुष गपरे वडावडी.
आणि इकडे बघा आमची पावसात पण गिरणी चालू आहे, तुम्हाला दिसतंय इकडे बघा. तेव्हा इकडे गिरणी चालू आहे, पप्पा चालवतात इकडे गिरणी.
चल एक काय करा, त्याला सोड इथं माझ्यापाशी, जा घाल टोपी त्याला, मी सांभाळत बसतो, तो पण स्वयंपाक करून घे.
त्याला झाकण नव्हतं का?
हा
त्याला बरं नाही झाकण नव्हतं.
राहू दे,
ए तू चुप रे चुप रे चुप रे.
त्याला आणायचंच ना वरती.
आणतो ना.
आज आमच्या अंशून एवढं परेशान केलं मित्रांनो, झोपतच नव्हता लवकर, लय म्हणजे लय बेजार केलं आज.
आले काम पण किती उशिरा आवरले, आता किती वाजले तर?
आज एवढे बेकार हाल झाले मित्रांनो आमचे. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 10:30 आणि मित्रांनो आमचे जेवण आत्ता झालेत. आत्ता आमचा गॅस गेला अचानक. स्वयंपाकाला अनुष्का बसलेली होती, स्वयंपाक करता करता त्या दोनच चपात्या झाल्या, दोन चपात्या झाल्या की गॅस गेला.
हो ना, आता गॅस गेला म्हणून मग म्हणलं आता जाऊ द्या.
हा
गॅस गेला म्हणून म्हणून उशीरच झाला मला. आणि पुन्हा त्यातली त्यात अंशूनी सतवलं.
एवढी फजिती झाली मित्रांनो, लय झाली. भर पावसात गॅस जाऊन आणला राव, काय सांगावं तुम्हाला आता.
खायचं होतं ना सगळ्यांना,
<laughs> भुका तर लागलेल्या होत्या, त्यामुळे मित्रांनो पावसात जावं लागलं गॅस आणायला. आणि <clears throat> gas आणला, गॅस आणल्यानंतर मग अनुष्कानं जेवायला बनवलं. जस्ट मित्रांनो आता आमचे जेवण झालेत बघा. आणि हां काय म्हणलीस,
हो माय गॉड, लय सकून भेटला बाहेर. रिलॅक्स. दोन्ही लेकरं शांत झोपले ना, एकदम शांत वाटतं.
आता वातावरण झालंय बघा शांत मित्रांनो, नसता पाऊस कंटिन्यू चालू आहे बघा, कंटिन्यू. हे दिसत असेल तुम्हाला पत्रेवाले, थोडंसं शांत झालंय आता. हां
पाऊस तर भुरभुर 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 सुरूच आहे राहून राहून.
सारखा कंटिन्यू पाऊस चालू बघा, कंटिन्यू कंटिन्यू.
आता अशी झोप लागलेली, तर आता अंशूला पण वरी आणायचे. आता अंशूला वरी आणते, त्याची गेस्ट वगैरे सगळी काढते.
जा त्याला तोपर्यंत घेऊन ये वरतीचा.
त्यानंतर मग
चिव गेली झोपी आता, तोपर्यंत त्याला वरती घेऊन येतो. हे बघा चिवडी आमची इथं झोपी गेली आहे बघा. आण त्याला. पप्पा आलेत का? झोपलेलाच आहे का? जाऊ चल झोपू दे, हळू टाक त्याला.
किरकिर करायला लागलाय, दात येईल म्हणून लय परेशान करायला लागलाय.
करतच असेल लहान लेकरं परेशान, दाता यायला लागला त्याला काय आता करतो म्हणता
ती वरचा बल्ब बंद करा, लगेच उठून बसते.
बस. ही त्याला इथं झोळी बांधली बघा, कधी कधी लय रडतो, त्याला झोळी तर टाकावं लागतं कंटिन्यू आम्हाला, त्यामुळे इथं झोळी बांधलेली आहे त्याला. टाक त्याला खाली, तोपर्यंत झोपल ती आता. तर चला मित्रांनो, घ्या काळजी सगळेजण. Bye, good night. Anushka good night. त्याला झोपी घाल तोपर्यंत आता.